नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, अग्रीम पीक विमा दोन हजार चोवीसचं अतिवृष्टीचं नुकसान भरपाई वाटपाच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. राज्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये विविध भागामध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली होती आणि याच्याचमुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालेलं आपल्याला आढळून आलेलं होतं. आणि याच्यासाठी पीक विमा योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर नांदेड, हिंगोली, यवतमाळ आणि परभणी या चारही जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून पीक विम्यासाठी अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या. याचबरोबर आपण जर पाहिलं तर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चारही महिन्यांमध्ये राज्याच्या विविध भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी ज्या ज्या भागातील शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण होऊन झालेले होते त्या जिल्ह्यांसाठी जे काही प्रस्ताव पाठवण्यात आलेले होते ते प्रस्ताव सुद्धा विधानसभेच्या निवडणुकांच्या पूर्वीच मंजूर करण्यात आलेले होते. आणि या जिल्ह्यांचे प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले होते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याद्या प्रकाशित करून सुद्धा सांगण्यात आलेलं होतं की केवायसीची जी काही प्रक्रिया असेल तर ती आपण पूर्ण करून घ्यायची आहे आणि काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेली सुद्धा होती. परंतु विधानसभेच्या निवडणुका लागल्या, त्याच्यामुळे आचारसंहिता लागल्या, या पीक विम्याच्या वाटपाची आणि अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईच्या वाटपाची जी काही प्रक्रिया आहे तर ती पूर्णपणे ठप्प या ठिकाणी पडलेली होती किंवा करण्यात आलेली होती. ती आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांची केवायसी झालेली आहे. अशा शेतकऱ्यांची किंवा ज्या शेतकऱ्यांची आता केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये साधारणपणे पाच डिसेंबरपासून म्हणजेच डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासूनच त्याची अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी काही रक्कम आहे तर ती वितरित केली जाणार आहे. याचबरोबर आपण जर बघितलं मित्रांनो, जर हिंगोली, परभणी, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये काढण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार पीक विम्याचं वितरण देखील बाकी होतं आणि हे वितरण सुद्धा साधारणपणे पुढील हा आठवड्यापासून म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून सुरुवात त्या ठिकाणी केली जाणार आहे. याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाईची जी काही रक्कम आहे तर ती मंजूर करण्यात आलेली होती. जवळपास ती पाचशे ते साडेपाचशेच्या कोटीच्या आसपास या ठिकाणी करण्यात आलेली होती. काही शेतकऱ्यांना या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच वितरण देखील करण्यात आलेलं होतं आणि आता त्यात झालेल्या केवायसी झालेल्या शेतकऱ्यांच्या पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, परभणीचं परभणीच्या पीक विम्याचं जर आपण बघितलं तर वितरण जे काही आहे तर ते साधारणपणे दोन डिसेंबर नंतर सुरू होणार आहे किंवा करू केलं जाणार आहे अशा प्रकारे या ठिकाणी त्याचं वितरण होईल आशा करूयात. या इतर तीन जिल्ह्यांमध्ये सुद्धा पुढील आठवड्यामध्येच या पीक विम्याचं वितरण सुरू केलं जाईल. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये आतापर्यंत वितरित करण्यात आलेला, मंजूर करण्यात आलेल्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक रक्कम होती ती म्हणजे परभणीची. परभणीमध्ये पाचशे कोटी, त्यानंतर लातूरमध्ये साधारणपणे साडेतीनशे कोटी आणि बाकी जिल्ह्यांमध्ये थोड्या मोठ्या प्रमाणात जे काही सुरुवातीला पाऊस झालेला असेल आणि त्यामुळे नुकसानग्रस्त झालेले शेतकरी यांचा समावेश होता. परंतु मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे बाधित झालेले जिल्हे अद्यापही मदतीच्या प्रतीक्षेत आपल्याला आढळले होते, ज्याच्यामध्ये नांदेड असेल, यवतमाळ, हिंगोली, धाराशिव असेल, सोलापूर असेल किंवा इतरही बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये प्रस्ताव हे शासनाला पाठवण्यात आलेले आहेत आणि शासनाला मिळालेले सुद्धा आहेत. परंतु त्या प्रस्तावांचे जी आर अद्याप आलेले नाहीत. आल्यानंतर त्यांची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात. परंतु आतापर्यंत ज्या जिल्ह्यांचे जी आर आलेले आहेत आणि ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या के वाय सी याद्या आलेल्या आहेत त्या त्या शेतकऱ्यांच्या के वाय सी आता पूर्ण करून आता त्यांच्या वितरणाच्या प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, यापूर्वी सव्वीस जिल्ह्यांचे जी आर निर्गमित करण्यात आलेले आहेत. कोणत्या जिल्ह्याचे जी आर निर्गमित करण्यात आलेले आहेत त्याचे जी आर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही आमच्या टेलिग्राम असेल किंवा व्हॉट्सअप असेल तर त्या ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या लिंकवरती त्या दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा, त्याच्यावरती आपण ते जी आर टाकलेले आहेत. आपले जर यापूर्वी आलेले यादीमध्ये नाव असेल तर आपण के वाय सी करू शकता, आपल्याला अनुदान वितरित केलं जाईल. आणि अजूनही जर आपल्या याद्या आल्या नसतील तर आपण वाट पाहावी, जेव्हा त्यांचे जी आर निर्गमित होतील तेव्हा आपल्याला जी आरची जिल्ह्याची नुकसान भरपाईची मंजूर केली जाईल. मित्रांनो, याचबरोबर पीक विम्याचं फक्त आता अग्रिमचं वाटप होतं. याच्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही क्लेम केलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी क्लेम झालेले आहेत, तर याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की बरेच सारे होते, मग ते गारपीट असेल, व्हाईट स्प्रेड असेल किंवा इतरही क्लेम असतील, तर त्या क्लेमचं कॅल्क्युलेशन सुरू केलं जाईल. हे कॅल्क्युलेशन साधारणपणे जानेवारीमध्ये सुरू केलं जातं. तिची त्या कॅल्क्युलेशन प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे जे काही क्लेम्स असतील तर त्याची मंजूर झालेले विमा असेल किंवा इतर त्यांची जी काही रक्कम असेल तर ती टाकण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. आता ही जी काही प्रक्रिया आहे तर ही पार पाडण्यासाठी साधारणपणे जानेवारी फेब्रुवारी सुद्धा होऊ शकतो. त्याच्याबद्दलचं सुद्धा जे काही अपडेट आपल्याकडे वेळोवेळी येतील ते अपडेट आपण आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न नक्की करूया. त्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.